नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
स्वच्छ भारत अभियान टू पॉईंट ओ अनुषंगानं स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस आणि माझी वसुंधरा अभियान फाईव्ह पॉईंट ओ अंतर्गत स्वच्छतेची शिकवण देऊन कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणारे थोर संत गाडगे महाराज आणि निरंकारी बाबा हरदेव सिंग महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून संत निरंकारी मंडळ तळेगाव वडगाव मावळ माजी नगराध्यक्ष आणि वडगाव नगरपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रोजेक्ट अमृत अंतर्गत स्वच्छ जल स्वच्छ मन अभियान दरम्यान शहरातील ऐतिहासिक तीर्थक्षेत्र श्री पोटोबा महाराज तलाव परिसर, दत्त मंदिर परिसर, बाजारपेठ परिसर, नॅशनल हायवे दुतर्फा श्रमदान आणि स्वच्छता अभियान राबवून स्वच्छता करण्यात आली. संत निरंकारी मिशनचे बाबा हरदेव सिंगजी यांचे प्रेरणादायी शिकवणुकींना आत्मसात करत वर्ष दोन हजार तेवीस मध्ये सांस्कृतिक मंत्रालय भारत सरकार यांच्या सहयोगानं प्रोजेक्ट अमृतचा शुभारंभ केला गेला. या दिव्य पुढाकाराचा उद्देश केवळ जलस्रोतांची स्वच्छता नसून जलसंरक्षण करण्यासाठी मानवी जीवनास जलसंरक्षणाचे महत्त्व पटवून देणं आणि त्याबाबतचा विचार विकसित करणं हा आहे. सदर अभियान देशभरातील सत्तावीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील नऊशे पेक्षा अधिक शहरांमध्ये पाच हजार सहाशेहून अधिक ठिकाणी एकाच वेळी आयोजित करण्यात आले होते. त्यामुळे अभियानाची व्यापकता खूप विशाल आहे. परमश्रद्धेय सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि निरंकारी राजपिता रमेशजी यांच्या सानिध्यात यमुना नदी काठ दिल्ली येथे स्वच्छता केली जाते. त्याच अनुषंगाने निरंकारी मंडळ तळेगाव वडगाव चे सुमारे दीडशे सदस्य यांनी वडगाव नगरपंचायत हद्दीमध्ये श्रमदान करून सेवा दिली आहे. सदर अभियानात सुमारे दोन टन कचरा जमा करण्यात आलाय. या अभियानात वडगाव नगरपंचायतचे कर्मचारी, अधिकारी तसेच सफाई कर्मचारी, माननीय मुख्याधिकारी तथा प्रशासक, माजी नगराध्यक्ष, शहरातील नागरिक, मोरिया प्रतिष्ठान उपस्थित होते. स्वच्छतेचं नियोजन आणि साहित्य नगरपंचायत मार्फत करण्यात आले होते आणि तसेच सेवा करणाऱ्यांना प्रसादाचं नियोजन मोरिया प्रतिष्ठान यांच्यामार्फत करण्यात आले होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.